यो वो
पॅन्ट छूट रहा है क्या तेरा? क्या?
कुछ
चल भाई, thank you भाई, मस्त फोटो काढला तू. तू फोटो मध्ये नव्हता म्हणजे खूपच चांगला आला माहिती. ए, फ्लॅश लाईट ऑन करो, फ्लॅश लाईट. आयुष,
ऐसे ऐसे.
इसका फोटोशूट देखो, बहुत गाली खाया उसने.
भाई भाई वो भी शूट कर.
दोन फोटो काढेपर्यंत दहा शिव्या खाल्ल्यात त्यांनी.
चांगलं वाटेल त्याच्यावर पण पोज, पण ते अपलोड करायसारखं नाही कुठं, त्याच्या सॅटिस्फॅक्शनसाठी चांगलं.
So hi guys, welcome and welcome back to my channel. तर गायज, आज आहे आपल्या कॉलेजमध्ये Traditional Day आणि आपले सगळे मित्र इकडे एकदम नटून वगैरे आलेत, कुर्ता वगैरे घालून. तर आजचा दिवस पूर्ण आपण एन्जॉय करणार आणि पूर्ण शेअर करणार आहे आजची जर्नी, म्हणजे तुमचा आजचा आमचा दिवस कसा जाणार आहे, त्याच्यामध्ये डान्स वगैरेचे प्रोग्राम असणार आहे तिकडे मागे. तर vlog पूर्ण एंडपर्यंत बघा.
अपलोड झाल्याला लोक असतील भाई.
नहीं रे, बहुत कंटेंट है इसके पास, टॉयलेट, संडास, बाथरूम, क्या क्या बोल सकते.
भाग जाएगा वो कंटेंट.
सॉरी, पण तारीचं स्वागत करतोय आज. कसं आहे, तो रोज vlog करून करून थकून जातो, म्हणून आज
आज आम्ही करणार.
आम्ही करणार हा
आम्ही कॅमेरा हातात घेतलाय आणि त्याचे सर्व बॅक स्टेज, बॅक काय म्हणतात ते, हा जे जे करत तो ते सगळं दाखवणार आहे.
Back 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 shots. Team team. Hello guys, देखो ये जरा छपरी लग रहा है, चश्मा निकाल दे तेरा, चश्मा निकाल.
अरे झाला. ए ए ए थांब, इसके शूज दिखा, इसके शूज दिखा. अभी कौन छपरी लग रहा है तुम बताओ.
अस्सी हजार का शूज है भाई.
अस्सी हजार का ये सोमवार के बाजार में बीस रुपए को.
है ना? अरे ऊपर ला भाई, सोमवार में
आमच्या कॉलेजचे रजिस्ट्रार सर आले, हे बघा समोर, हे बघा.
सबको ये चश्मा दे देते. रुका
बापरे, good morning sir.
सब vlog
sir Sir vlog
vlog में हो गया पहनो.
Sir काहीतरी मोटिवेशन सर, काहीतरी मोटिवेशन द्या ना सर.
काय मोटिवेशन देऊ?
असं पेपरवर ना द्या सर काहीतरी.
अभ्यास करा हेच मोटिवेशन आहे.
आता आम्ही लोक आलोय फोटो काढायला इकडे मागे स्पेसमध्ये, कॉलेजच्या कॅम्पसमध्ये. आणि बाकी आपला साहिल भाई तिकडे चालतोय, फक्त साहिलचा एक मित्र नाही आलाय.
ओ क्या पोज दे रहा है.
भाई इकडे पोज वगैरे पण एकदम भारी वगैरे देत आहेत पोरं.
तो कॅम्पस
हा हे बघा, हे आमचं कॉलेजचं कॅम्पस आहे. तुम्हाला माहिती असेल बेडेकर कॉलेजचं कॅम्पस खूप मोठं आहे. तर आपण काहीतरी कॉलेजची टूर पण देऊ यार एकदा.
काय एवढा खोटा नको बोलू भावा.
काय खोटं नको बोलू, आहे भाई आहे.
आहे आहे खूप मोठा आहे, खूप मोठा आहे.
मग तू इकडे दोन दोन वाजेपर्यंत पडलेला असतो, तुला माहिती नाही का?
बघा काही
येऊन
कधीतरी आपण आहे ना कॉलेजची टूर देऊ एकदम. मला हा आयुष बोललेला पहिलाच, पण तेव्हा एवढा कॉन्फिडन्स नव्हता म्हणून तेव्हा दिली नव्हती.
तेव्हा मी नव्हतो याच्यासोबत.
हा आता देऊ. हा क्या लग रहा है रे,
देखने दे कैसा आ रहा है.
यो वो
पैंट छूट रहा है क्या तेरा? क्या?
कुछ कुछ
अरे
नहीं, इधर देख, इधर देख, इधर देख, vlog में देख, थंबनेल मिल जाएगा.
ब्लॉगर को देख, ब्लॉगर को देख.
हे बघा इकडे फोटोशूट चालू आहे याचा.
या एक भी
अरे वो कैमरा का पोजीशन.
ए तू इधर देख, मैं तेरा थंबनेल लगाता हूँ भाई बाद में. ओ हो, पोज तो देखो भाई का.
लहंगा गिर रहा है उसका, देख पकड़ा दे कैसा ले.
त्याचा लेहंगा पडतोय खाली म्हणून त्यांनी पकडलाय बघा कसा.
अरे
चल भाई, thank you भाई, मस्त फोटो काढला तू. तू फोटोमध्ये नव्हता म्हणजे खूपच चांगला आला माहिती.
अरे ते
दाख.
क्या फोटो है, क्वालिटी भाई, क्वालिटी.
बापरे, दिखा ना. तू नाही आहे इसलिए. हा बघ, हा नाही ना फोटोमध्ये म्हणून हा जळतोय.
क्या कैमरा है भाई.
ले ले भाई.
खुद नहीं आएगा फोटो पे और दूसरों
हा काय मस्त आलाय रे.
छपरी बुल्ला बघा, चष्मा बघा.
को लेके आएगा.
नाही नाही, एक छपरी व्हिडिओ सॉरी फोटो काढत होता आमचा. हा बघा, हा येतो.
फोटो मध्ये
हा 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 बघा, हा वाला येतो.
मला सेंड करा.
आता आपल्या आयुष भाईचा फोटोशूट चालू झाला इकडे. फक्त एक रिंग लाईट कमी पडते जरा. फ्लॅश लाईट मारू का रे?
आहे ना.
अरे हा थांब, साहिलच्या फोटोसाठी ठेवली आहे ती.
लाईट्स लाईट्स भाई.
इनडायरेक्टली काळा बोलतोय.
नाही रे, साहिलच्या फोटोसाठी ठेवली पाहिजे.
गपरे, तू तुझा गपच होस भाई.
बस भाई बस, मैं एक तो खींचता नहीं, चूतिया जैसे खींच रहा हूँ.
लाइट बीट कुछ चाहिए क्या? हम लोग एडिट करके दे देंगे भाई, एडिटर है इधर.
ए फ्लॅश लाईट ऑन करो, फ्लॅश लाईट. आयुष, ए आयुष, फ्लॅश लाईट ऑन करो.
दिखना चाहिए भाई.
ठीक है.
ए फ्लॅश लाईट ऑन करो, फ्लॅश लाईट.
बता ना, पोज बताओ कैसा था.
हाँ हाँ बता दो.
हे ह्याच्यासाठी पोज बाकी भाई. ऐसे ऐसे. अरे हात असं पुढे नको करू, खालीच ठेव असं.
इसका फोटोशूट देखो, बहुत गाली खाया उसने.
भाई भाई वो भी शूट कर.
दोन फोटो काढेपर्यंत दहा शिव्या खाल्ल्यात त्यांनी.
ए
आपल्या क्लासरूम मधला एकदम इंट्रो इंट्रोवर्ट बंद्याचा आता फोटोशूट चालू आहे बघा.
छुप छुपा रुस्तम एकदम छुपा रुस्तम. अरे
भाई साहब, ए थांबा रे
नहीं रे, और बताओ भाई मेरे को. अरे तू घातलायस.
भाई, भावी ना आमदार, ए भावी नगरसेवक.
अरे आमदार
अरे फोटो निकाल भाई तू.
हे चष्मा दाखव रे. भावाची कृपा. या साईची चष्मा.
हम्म.
अरे बेंड का होतं, स्ट्रेट उभा राहा.
हाँ थोड़ा स्ट्रेट रहा, ऐसा बेंड मत है.
मागून टेकू लावू का?
ए ऐसा सीधा रे, सीधा रे ना तू, टेढ़ा ही मत रह, सीधा रे नॉर्मल.
पेट अंदर ले, पेट अंदर ले. डिस्टन्स पुढे.
ए पैर ऐसा ऐसा ले, हाँ हाथ ऐसा कर.
अरे नहीं नहीं देगा, ऐसा कर.
अबे स्माइल की आदत है भाई.
अरे ऐसा देगा, ऐसा देगा. हाथ में दिखा नीचे देख, नीचे देख और ये खींचने का ऐसा नीचे. हाँ इधर इधर पकड़, इधर इधर. फुल पोज वरती वर इनोसेंट वाली स्माइल.
निकाल भाई.
गाय आम्ही याला पहिल्यांदा इतका बघतोय असा. आमच्यासोबत आता एवढा कधी राहत नाही हसून खेळून. हा बघा.
अरे मी अरे हॅलो गाईज, हर्षच्या vlog मध्ये माझं पण कॉन्ट्रीब्युशन झालं तर खूप बरं होईल.
हॅलो गाय.
अरे भाई
थोडेसे कमिशन दे हर्ष मला.
हा
हाँ देखो गाइस, ये ऐसा पोस्ट मारेगा अभी, देखते हैं कितना सिमिलर होता है. नहीं नहीं, वो ज्यादा ऊपर हो गया, लहंगा वाला पोज दे रहा है.
हा लोकांना इतक्या चांगल्या चांगल्या पोज शिकवतोय आणि स्वतः फक्त मान वाकडा करून
ए भाई वो थोड़ा तो नीचे.
थोड़ा थोड़ा ऊपर ले, हाथ ऊपर ले बस.
पोजेस काढतो स्वतःच्या. एवढंच असतं याच्या याच्या फोटोमध्ये ना.
हाथ कैसे ऊपर लूं? अरे इधर से
त्याच्या प्रत्येक फोटोमध्ये हा तेच करतो, फक्त मान इकडून तिकडे फिरवतो आणि तेवढे फोटो काढतो.
मान वाकडी हा जरा मुंडी के अलावा और कुछ भी ये करना है यार
भाई हा बघा, हा बघा, एस्थेटिक.
ए हाँ तुझे ए बस आता, बस बस.
ऐसे. हाँ बस इतना नीचे नहीं भाई,
एक एवढा काढ ना फक्त, चेहरा नको इथून. गला
गला गला
आधार कार्डला लावायचा आहे का तो?
काय चेहरा नाही.
गला पास आउटफिट.
गला
ओ भाई
आउटफिट चेक भाई, आउटफिट चेक.
आउटफिट भाई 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 भाई.
इतका चांगला जोक मारलाय, ह्याचे आम्ही फोटो काढले. तर हा बोलतो मला पण ही पोज काढायची. भाई नको असे जोक मारत जाऊ, खरंच सांगतोय.
ए नाही भाई, ए भाई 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 एक सेकंड गाईस, चांगलं वाटेल त्याच्यावर पण पोज, पण ते अपलोड करायसारखं नाही कुठं, त्याच्या सॅटिस्फॅक्शन साठी चांगलं आहे.
हो का बाबा?
हा बाकी काय नाही, फक्त त्याच्या मनाला शांती भेटेल.
आमच्या हर्षच्या चॅनलचे सबस्क्रायबर
रुपये घेतले.
दोनशे रुपये फक्त केसाला टच करायचे भाई.
ए, अरे भाई ठीक आहे भाई, समजलं, शांत हो आता.
भाई, कधी केस कापले, कुठून दिसतात याचे केस?
भाई खरं तो एकदम इंडियन मम्मी सारखं करतोय ना जरा आता.
ए, तारी, अभी इस चैनल के ओनर का फोटोशूट होने जा रहा है.
बॉल छपरी
चॅनल का ओनर
ओनर भाई, क्या बात है.
देखो
हे बघा छपरी आमचा. ए बघा
ये देखो, हर्ष जैसे ही फ्रेम में आया वैसे ही बैकग्राउंड म्यूजिक चालू हो गया,
अरे
बघा याला छपरी
स्टड आ गया, स्टड
देख रहे हो.
आवरा बघा यांच्या
लड़ गया फिदा.
औरा भाई का थोड़ा औरा अच्छा है.
आवरा यायला लागेल.
सेंसरशिप की वजह से नहीं बोल सकते.
हाँ नहीं बोल सकते. हर्ष भाई, हर्ष भाई, हर्ष भाई, हर्ष भाई,
शेर आ गया जंगल में.
याला बघा गाईस, हे बघा छपरी बघा,
व्हिडिओ काढणारा छपरी. ओ my God,
हे बघा कॅम्पस.
तो कॉलेजची कॅम्पसची टूर देतोय वाटतं.
क्या किसको भी भाई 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 साहिल भाई, साहिल भाई, भाई माँ कसम बोल रहा हूँ, जितने ना सबके बंदे हैं सब मारेंगे आके, सब मारेंगे भाई आके.
हाँ हम लोग सीधा बोलेंगे हम इसको पहचानते नहीं करके, समझा क्या?
हाँ
ए हा काढ रे सा, सागर.
डिस ओन डायरेक्ट डिस ओन.
सब अपनी तरह सिंगल. अरे रुको, अरे मस्त आएगा, थोड़ा सा नीचे भी ऐसा थोड़ा
फुटबॉलर काय भाई,
लगातार जिंकतोय. मद्रिदला झोपवला दोन एक.
तेच तर भाई, माझी अजून नजर नाही लागली ना तर मी सांग.
भाई कुछ तो बोलना, बोल. ए vlogger पोज सांग ना, एवढं स्वतःच्या टाइमला बरोबर
अरे मला काय कोणी पोज नाही सांगितली, मला मलाच माहित नाही स्वतःला पोज. काय सांगणार मी तुला? तू मॉडेल आहे भाई, तू काय ते वीस तीस सेकंदात दहा पंधरा पोज
बाकी जेवढे पण मॅच आहे ना तुझी
हे कर असं.
द्यायचं तू ते कर ना.
अरे ला
<laughs> भाई, मार मार भाई.
<laughs>
कॅन्डिड हात बीत मार, कॅन्डिड येईल. हात असं असं तसं करत राहा.
असं तसं काय करतो
काय पण कर रे, पाठ खांजव वगैरे असं काय पण कर.
हा काहीतरी कर ना वगैरे कर ना.
भाई, असं
<laughs> कॅमेरामॅन सागर हेगडे
एक आउटफिट आउटफिट कर.
ए, अरे हा रे
आणि आपला मॉडेल आहे आयुष पेन्नोलू.
सिर्फ ये यहाँ तक आने थोड़ा सा ऊपर नहीं
तिकडे तिकडे हे काय आहे?
आता हर्ष फोटो काढतोय.
हात
हे काय?
आला का?
डब्बा लेके जा रहा है भाई.
अरे अच्छा है, बाप रे भाई साहब भारी आला रे फोटो.
कुठे आहे? थांब दाखव.
भाई कॅमेरामॅन आणि कॅमेरामॅनच्या कॅमेऱ्याला मारला.
ए मला फोटो पाठवा, मी एडिट करतो.
ओ my God, त्या बघ हा फोटो बघ हा काय राव
थांब.
कॅमेरामॅन चांगला आहे माझ्या टाइमला कॅमेरामॅन कोण नाही.
तेच बोलतोय अरे हो, ये देखो मोगली जंगल घूमने के लिए आया है. काय आपण कधी पण कधीतरी तुम्हाला ना कॅम्पसची टूर देऊ एकदम. खरं तर जेव्हा आपण आपलं कॉलेज चालू झालं तेव्हा आपण ठरवलेलं एक कॉलेजची टूर द्यायची, तिथे मग कॅम्पस वगैरे सगळं दाखवणार, पण तो vlog काही शूटच नाही झाला. मग आपण आता नेक्स्ट टाइम बनवतो vlog. आई ग. आता आम्ही दुसऱ्या लोकेशनवर पोहोचलो आहे आणि तिकडे ऑलमोस्ट आमचं फोटोशूट डन झालं आहे. तेव्हा माझ्या लक्षात आलं आपला vlog कंटिन्यू करायचा आहे म्हणून. हा बघा आता सागरभाईचा फोटोशूट चालू आहे.
अरे हा, अजून डान्स वगैरे पण खूप काय काय बाकी, खूप मजा येणार आहे या व्लॉगमध्ये.
और हिला भाई, और हाथ हिला भाई.
तुम्ही vlog पूर्ण एंडपर्यंत बघा.
रुक जा भाई, डिलीट कर.
तर गाईज आपला मित्र आलाय दीपू.
फोटो दिया नहीं भाई,
काय दीपू भाई, vlog में क्या बोलेगा?
भाई आज बहुत मजा आने वाला है. मैं अभी अभी आया हूँ घर से.
क्यों भाई इतना लेट आया?
त्याला सकाळपासून आम्ही फोन करतोय, तो आता आला.
झोपला होता.
झोपलेलो भाई, आता रात्री
हा, झोपला होता तो.
ये ये
दोन वाजता गेम खेळत होतो.
हे फोटो ले भाई
हा, मग
सागर,
या लोकांचे आपण फोटोज वगैरे काढू. मग थोड्या दिवस आपला तिकडचा म्युझिक आणि डान्सचा शो पण चालू होईल, मग आपण तिकडे जाऊ मग.
काय माहिती कधी चालू होईल.
हा ना, लेट होणारच यार त्याच्यामध्ये पण. एका फोटोसाठी मांजर पकडतोय बघा कशी.
ए
ये चावेल दी.
अच्छे से पकड़ ना भाई,
चावलीच पाहिजे ती. हम्म, काढ मस्त फोटो, मस्त.
याला दे.
मी आमच्यातला एक आयुष आणि तो आदित्य दोघं गायब झालेत, त्यांना शोधायला निघालो आम्ही.
ये बोर हो रहे, क्या करें हम?
मग त्यांना घेऊन जाऊ पुढे शोसाठी म्युझिक आणि डान्सच्या.
अरे हम लोग आ रहे, बोल कहाँ पे? हेलो, फोन कहाँ दिया भाई ने?
अरे बापरे.
बताया भी नहीं कहाँ पे, बोलो. अरे यार फोन नहीं उठाया यार, मिल गया ना बहुत मारूंगा भाई दोनों को.
अरे हाँ भाई, बस बस, तेरी इमोशन्स को मैं समझ सकता हूँ रे. तर आता आमचं पूर्ण फोटोशूट कंप्लीट झालं आहे बघा. भारी भारी एकदम फोटो काढलेत आम्ही. इंस्टाग्रामवर तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आणि साई कुठे गेला? अरे बापरे, साई तर घरी निघाला. आम्ही पण थोड्या वेळात आता प्लॅन करतोय सिद्धिविनायकला जायचं, मग तिकडे जाऊ, नाहीतर मग हां तिकडे जाऊ, ते कन्फर्म नाही.
आयुष बघू बघू, कन्फर्म नाही आहे, बघू.
नाहीतर मग आपण कॉलेजच्या इव्हेंटला वगैरे जाऊ. मग पुढे डान्सचे वगैरे इव्हेंट आहेत ना, तिकडे जाऊ.
डान्स है, सिंगिंग है.
फक्त आपले दोन प्लॅ दोन मेंबर गायब, तीन मेंबर गायब झालेत. एक घरी गेला आणि दोन कुठे तिकडे कुठेतरी थांबला आहे तो. तर आपण त्याला घेऊ आणि मग पुढे vlog पूर्ण कंटिन्यू करू. तर गाईज आपला नवीन मित्र भेटलाय बघा इकडे, त्यांनी मागे स्टॉल वगैरे लावलाय मस्त. हा बघा, ते आम्ही ह्याला पहिलाच बोललेलो, हा आमच्या ग्रुपमध्ये थांबणार नाही फोटो काढण्यासाठी, आम्हाला माहिती
ये ये बघा स्टॉल.
मुलींसोबत फोटो
होतं.
हा
काढत होता भाई.
मुलींसोबत फोटो काढत थांबला. हा बघा, ह्याला आम्ही उचलून आणला, ह्याच्या गर्लफ्रेंड सोबत होता, सॉरी ह्याच्या फ्रेंड सोबत होता, ह्याला आम्ही उचलून आणला.
ये बघा
आणि हा बघा, हा हा आला नाही.
नाही का गाईस,
हा बोल,
काय रिझन आहे?
एक मिनिट गाईस, रिझन आहे का भाई? मी हटकून नव्हतं गेलो. मला किती कॉल आले यांच्यासोबत होते तेव्हाच विचार किती कॉल येत होते.
तू काय बोलला? दोन मिनिटात ये, पाच
ये
मी दहा मिनिटं दहा पंधरा
मिनिट
थांब, एक एक मिनिट एक मिनिट.
मिनिटं बोललो होतो.
हा बोल रे, तू बोल.
किती बघ आता टाइम बघ, अकरा वाजले बघ.
भाई तुला मी रंगे हातो पकडले.
काय
अं, मी जेव्हा फोटो काढायला जातो तेव्हा तू कोणाचे फोटो काढत होता?
हा
कोणाचे काढत होतो?
कोणाचे काढत होता?
खरा सांग
कोणाचे काढत होतो?
बोल आता, प्रश्न तुला विचारले मी.
हा हा.
कोणाचे काढत होतो?
कोणाचे काढत होता?
भाई ते
बोल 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 बोल, खूप जण होती.
अरे खूप जण होते तिकडं, सर्वांचे काढले माझे.
हा मग एक एक करून नाव घ्या, आमच्याकडे खूप वेळ आहे.
हा ह्याला ना, ह्याला आम्ही हे बघा, ह्यानी ग्रुपवर मेसेज टाकलेला, ह्याने ग्रुपवर मेसेज टाकला की हा
मेन तू आला तेव्हा मानसीचे काढत होतो.
थांबा, अरे
दाखवतो मी.
आमच्यासोबत फोटोज काढायला येणार नाही.
थांब थांब थांब, काहीतरी त्यांनी सांगितलं. हा कोणाचा काढत होता?
हा बस. अरे सोड ना, ते काय vlog मध्ये कुठे टाकतो ते काय?
ते काय, हा मग झालं, आता आला लाईनवर. हा हा बोललेला ह्याला की आमच्यासोबत तू थांबणार नाही, ह्याने तेच केलं. आता आता जाऊ फोटो काढायला, चल. हे बघा काय, साहिलने त्याला मेसेज पण टाकलं होतं तो आमच्यासोबत राहणार नाही म्हणून.
यो बघा
साहिलने मेसेज टाकलं होतं तो आमच्यासोबत राहणार नाही म्हणून, दुसऱ्या ग्रुपमध्ये राहणार, त्यांनी तेच केलं. तुम्ही ती स्पायवाली रील बघितली असेल ना, हा बघा तो स्पाय सेम तोच वाटतोय ना
स्पाय बघा बॅग.
पूर्ण भाई पूर्ण कॉलेजमध्ये तेच वाटतं.
बघा,
बॅक कर
ए बराबर नाही आला यार.
पूर्ण स्पाय वाटतोय यार. हा बघा, ए वे बॅग एक मिनिट साईड कर प्रियेश, प्रियेश एक मिनिट बॅक साईड कर भाई, फुल एकदम तोच वाटतोय स्पाय.
एखाद्याला परत सांगू
काय नाही पण चांगला वाटतोय.
ते भाई, परत कोणाला
आपण ज्या इव्हेंटसाठी इकडे आलेलो तो इव्हेंट चालू झालाय बघा, डान्स वगैरे पुढे चालू झालेत.
कपल डान्स, कपल डान्स.
भाई गाईज खूप डेंजर ऊन लागते अरे, डोळे पण उघडायला भेटत नाही तिकडे.
हा, सिर्फ बजा रहा है.
अरे धूप में रे भाई.
हा बघा कुठे बसला एकदम लांब जाऊन सावली शोधतोय.
तर गाईज आता आम्हा लोकांचे डान्स वगैरे बघून झाले.
नाही, मी बोलतोय आपण एस वाय ला काहीतरी करू, या वर्षी काय नाही केलं.
आता हा ह्या वर्षी आम्ही काही करू नाही शकलो, पण एस वाय आणि टी वायला आम्ही काय ना काहीतरी ट्राय करू करायला. आणि आम्ही डान्स फक्त एक का दोनच बघितले. आता तिसरा डान्स चालू होता, पण आम्ही लोक निघालो, आम्हाला कंटाळा आला तिकडे खूप. तर आता आम्ही फाउंटनच्या इकडे जातोय, मग तिकडे सगळे आमचे मित्र वगैरे भेटतील, मग परत टाइमपास काहीतरी करू. बाहेर जायचा प्लॅन केलेला, सिंधू काय कुठे सिद्धिविनायक, सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग बोलणार होतो.
सिद्धिविनायक.
हा सि सिद्धिविनायकला आम्ही जायचा प्लॅन केला होता, पण आम्हाला इकडे साडे अकरा होऊन गेलेले. सो तिकडे काहीतरी एक वाजता बंद करतात ना, म्हणून मग आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला. तर आता आपण जाऊ फाउंटनच्या इकडे.
नाही, बंद नाही, काहीतरी आहे रे त्यांचं, आरती नंतर काहीतरी बंद होतं काय माहिती.
नक्की का? तर आम्ही त्या गोष्टीमुळे मग तो प्लॅन कॅन्सल केला.
Not sure.
तर मग आता आपण इकडे कॉलेजमध्ये थोडा वेळ टाइमपास करू, मग घरी जाऊ. मग मला घरी जायला पण कंटाळा आलाय, पण तरी पण मला घरी जाऊन परत पॅकिंग वगैरे करायची, गावी जायचं म्हणून. आपला युट्यूबर आला, ह्याचे वन के सबस्क्रायबर झाले जातात, ह्याचीच आम्ही वाट बघत बसलेलो पण.
लड़कियों का भेजूंगा कि नहीं पता नहीं बेंच.
तर काय आता आपण आलो उसाचा रस प्यायला. हे बघा, एक दोन तीन चार पाच.
ए कैमरा इधर लिया है.
अरे हाँ हाँ राहिला, सॉरी सॉरी. अरे नहीं भाई, वो जो बिरयानी में वो लवंग निकाल के डालते हैं ना, वो वैसा ही तेरा सीन है.
हाँ क्या भाई, और बिरयानी में वो जो
नहीं नहीं रे, अभी इतना चलता है भाई अभी.
ए
थांब एक मिनिट थांब.
ये अरे सर्वांना घेतलं. अरे तर कर ना तिकडे पास.
चांगला आहे भाई. भाई फीडबॅक शेअर कर.
अरे पिऊ तर दे.
इधर इधर मेरा हो गया. एक नंबर है भाई, मस्त.
भाई vlog पुढच्या ट्रेडिशनल डेच्या आधी येईल ना?
<laughs> येईल. त्याच गोष्टीची भीती आहे जरा. एडिट आज करायला भेटणार नाही आणि अपलोड गावी गेल्यावर सात आठ जीबीचा नेट तर नाही माझा. काय vlog आता किती वेळात करशील काय एडिट का vlog? मी एडिट करतो रे, फक्त अपलोड करायचा प्रॉब्लेम होणार मला गावी गेल्यावर.
तू गावी कधी जाणार आहे?
कपडे आज रात्री. आज आता घरी जाऊन एडिट केला असता, पण मला टाइम नाही, कपडे बिपडे भरायचे वगैरे. तर गाईज, तुम्हाला आजचा vlog कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा आणि भेटूयात नेक्स्ट vlog मध्ये. Thank you so much for watching.
ए अरे, आपण बिप्पा देत नाही रे.